व्यासपीठावर उपस्थित आपल्या सगळ्यांचे अत्यंत लाडके, तरुण, तडफदार आणि आपल्या सगळ्यांच्या प्रश्नांची सहजपणे विधान परिषदेमध्ये आणि सरकार दरबारी जिथे जिथे आवश्यक आहे तिथे तिथे प्रश्नांची मांडणी करणारे अत्यंत अभ्यासू आणि उत्साही असे आपले विधान परिषदेचे आमदार सत्यजितदादा तांबे, या ठिकाणी उपस्थित असणारे काँग्रेस तालुका कमिटीचे माजी अध्यक्ष मिलिंदभाऊ कानवडे, आदरणीय गवांदे सर, सरपंच राजेंद्रजी गवांदे, या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर, असू दे, शिक्षक, नागरिक आणि विद्यार्थी बंधूंनो आणि भगिनींनो, ठीक आहे ना, माझा आवाज येतोय? कळस गावात येणं हा कायम आनंदोत्सवच असतो. मी अनेक वेळा आणि विशेषतः कोणीही पाहुणे घरी आले की आवर्जून त्यांना कळसमध्ये घेऊन येतो, कळसेश्वराच्या टेकडीवर घेऊन जातो, तिथे दर्शन करतो आणि तिथे वर निवांत मागच्या बाजूची झाडी पाहत शांतपणे एक अर्धा तास बसलं की मनाला खूप शांती लाभते. आपण सर्वांनी मिळून ज्या पद्धतीनं कळसेश्वराचं ऐश्वर्य आणि सौंदर्य आणि पवित्रता राखलेली आहे, सांभाळलेली आहे, आपल्या तालुक्याचं हे वैभव आहे. अशा पद्धतीचं आध्यात्मिक वरदहस्त ज्या गावाला प्राप्त होतो आणि त्याच्या पायथ्याशी असणाऱ्या शाळा या देखील अतिशय संस्कारप्रद अशा शाळा आहेत. मग इथली झेडपीची शाळा असेल किंवा माध्यमिक विद्यालय असेल. मी अनेक वेळा सुट्टीमध्ये मुलांना गोष्ट सांगायला या हॉलमध्ये आलेलो आहे. गोरे मॅडम असतील, गायकवाड मॅडम असतील, आमच्या त्या गीता परिवाराचं काम या ठिकाणी करत असतात. आणि गेली अनेक वर्ष, मागच्या वर्षी इथे शक्तिभक्ती संस्कार संगम झाला, मुलांनी सूर्यनमस्कार केले, मुलांनी सुरेख अशा पद्धतीनं 12वा अध्याय पाठ केला. आणि हे सगळं जेव्हा घडतं त्यावेळेस स्वाभाविकपणे मुलांच्या मधले अनेक वेगवेगळे गुण हे प्रकट व्हायला लागतात. याचं काय कारण असेल? कारण ज्या शाळांमधून, ज्या गावातून संस्कार दिले जातात तिथे मग त्या भक्तियोगाचं पठण असेल नुसतं, त्या पठणाच्या वेळेससुद्धा चार चरणांमध्ये सांगितले गेलेले श्लोक म्हणत असताना त्या मुलांच्या श्वासाचा रिदम हा सेट होत जातो. तो एक प्रकारचा प्राणायामच असतो आणि त्यातून आपली ऑक्सिजन लेव्हल वाढत जाते, मुलांची एकाग्रता, मुलांची ग्रहण क्षमता आणि मुलांची स्मरणशक्ती वाढते. आणि त्यामुळे कळस गावातल्या विद्यार्थ्यांनी केवळ कळसमध्येच नव्हे तर अगदी संगमनेर महाविद्यालयात कळसचे अनेक विद्यार्थी शिकायला येतात. त्यापैकी अनेक मुलांनी खूप मोठं कर्तृत्व हे गाजवलेलं आहे आणि आज अशा कर्तृत्ववान विद्यार्थ्यांचा आणि अनेक मोठ्यांनीही जे कर्तृत्व गाजवलं त्यांचा सगळ्यांचा सन्मान करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत.
गुणवंतांचा सत्कार केला की पुढच्या पिढ्यांना दिशा सापडते. आपण काय काम केलं पाहिजे, कशा पद्धतीचं काम केलं पाहिजे म्हणजे आपण अधिक वरच्या पातळीवर पोहोचू शकू, यासाठी त्या मुलांच्या मनात एक प्रेरणा जागी होते आणि त्या दृष्टिकोनातून अशा पद्धतीचे कार्यक्रम हे फार महत्त्वाचे असतात. अशा कार्यक्रमांना सत्यजित दादांसारख्या युवा आमदारांची उपस्थिती लाभणं, खरं तर मला कल्पना आहे त्यांच्या मागे व्याप किती आहेत आणि किती वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांना उपस्थित राहावं लागतं, परंतु तरी देखील ते वेळात वेळ काढून अशा कार्यक्रमांना मुद्दाम उपस्थित राहतात. त्यांचं ऐकणं, त्यांच्या संगतीत राहणं, त्या प्रभाव छायेत राहणं, यातूनही मुलांची चेतना ही निश्चितपणे जागी होत असते. पण एक गोष्ट सगळ्यांनीच लक्षात ठेवली पाहिजे, ती मुलांनी तर लक्षात ठेवलीच पाहिजे, पण त्याहीपेक्षा जास्त त्यांच्या शिक्षकांनी आणि मुख्यत्वे पालकांनी लक्षात ठेवली पाहिजे. भगवद्गीतेमध्ये एक श्लोक येतो, तो श्लोक असं सांगतो की स्वभावजेन कौंतेय निबद्ध स्वेन कर्मणा. आपल्या स्वभावगत कर्माला अनुसरून अशा पद्धतीचं करिअर जो कोणी करतो तो त्याचा धर्म झाला पाहिजे. अर्जुनाला संपूर्ण गीता सांगितली तर त्याच्या आतमध्ये जो क्षत्रिय होता त्याला जाग करण्यासाठी ती गीता सांगितली गेली. मग आपली जी मुलं असतात त्यांच्या आतमध्ये कदाचित एखादा बुद्धिमान शास्त्रज्ञ असतो, त्यांच्या आतमध्ये एखादा चांगला कलाकार असतो, एखादा नृत्यकार, नृत्यांगना असते, एखादा संगीतकार असतो, एखादा उत्तम खेळाडू असतो त्यांच्या आतमध्ये. त्यातलं ते सत्व जागवणं हे फार महत्वाचं असतं, कारण निबद्ध स्वेन कर्मणा, आपल्या आतमधून जो आवाज येतोय तो आवाज ऐकता आला पाहिजे. आणि म्हणून साधारणतः चौथी पाचवी पर्यंत या मुलांमध्ये कोणत्या प्रकारचा इंटेलिजन्स आहे, कोणती बुद्धिमत्ता घेऊन हे मूल जन्माला आलेलं आहे, हे आईवडिलांच्या आणि शिक्षकांच्या लक्षात येतं. इथं झेडपीच्या शाळेची फार मोठी कामगिरी असते. झेडपीच्या शिक्षकांना ते लक्षात यायला हवं की हा मुलगा कोणत्या बुद्धिमत्तेला घेऊन आलाय. तो तार्किक आणि गणिती बुद्धिमत्ता घेऊन आलाय, तो भाषिक बुद्धिमत्ता घेऊन आलाय, तो सांगीतिक बुद्धिमत्ता घेऊन आलाय, तो इंटरपर्सनल किंवा इंट्रापर्सनल म्हणजे स्वसंवादाचं कौशल्य किंवा परस्पर संबंधांचं कौशल्य तो घेऊन आलाय. म्हणजे एखादा मागच्या बेंचवर बसणारा मुलगा असतो, परंतु तो मागच्या बेंचवर बसलेला मुलगा देखील परस्पर संवाद कौशल्यात फार निपुण असतो. आता आपल्या गावचे सरपंच आहेत राजेंद्रजी. राजेंद्रजी 10वी 12वीचे मार्क कोणी विचारले का हो? हा, लग्न झालं त्यावेळेस बायोडेटा काढला, त्यात 10वी 12वीचे मार्क लिहिले का? किंवा तुमच्या बायकोनं तुम्हाला विचारलं का आजपर्यंत तरी विचारलं का की 10वीला किती मार्क होते? नाही विचारत. पण त्यांच्या आतमध्ये जे नेतृत्व गुण होते त्या नेतृत्व गुणांमुळे ते या पदापर्यंत पोहोचले.
तो जो इंटरपर्सनल इंटेलिजन्स आहे, परस्पर संवादाचं, परस्पर लोकांना कामाला लावायचं एक कौशल्य असतं. त्या व्यतिरिक्त एक बॉडीली कायनेस्थेटिक नावाचा इंटेलिजन्स असतो, म्हणजे शारीरिक बुद्धिमत्ता. मग तो खेळात निपुण असतो, नृत्यात, नाटकात निपुण असतो, त्याला हावभाव करणं सहजपणे जमतं. कोणी विद्यार्थी हा निसर्गामध्ये आनंद घेणारा असतो, त्याला नॅचरलिस्टिक इंटेलिजन्स असं म्हणतात. त्याला वेगवेगळ्या झाडांच्या प्रजाती असतील, कीटकांच्या प्रजाती असतील, या सहज लक्षात येतात. आणि काही मुलं हे स्पेशल इंटेलिजन्स असतात, म्हणजे अवकाशीय बुद्धिमत्ता त्यांच्यामध्ये असते. त्यांना रस्ते सहज लक्षात राहतात, दिशांचं ज्ञान असतं, दिशांचं भान असतं, आकारमानाचं ज्ञान असतं. यातला कोणता तरी एक किंवा दोन इंटेलिजन्स हे बुद्धिमत्ता ही प्रखरपणे त्या मुलांमध्ये असते आणि बाकीच्या 6-7 बुद्धिमत्ता या कमी अधिक प्रमाणात प्रत्येकामध्ये उपस्थित असतात. आपल्या मुलातली बुद्धिमत्ता नेमकी कोणती आहे ती ज्या दिवशी तुमच्या लक्षात येईल. मग एखाद्या मुलात स्पोर्ट्सची बुद्धिमत्ता असते. आपल्याकडे अनेक विद्यार्थी असे आहेत की जे अतिशय उत्तम योगासनं करतात आणि त्या योगासन करणाऱ्या खेळाडूंना कोणत्याच प्रकारची संधी मिळायची नाही. मी सहज एक दिवशी सत्यजित दादांना एका कार्यक्रमाला बोलावलं होतं, योगासनाच्या स्पर्धा होत्या आणि तिथं अगदी 5 मिनिटासाठी ते आले. त्यातले 3 मिनिटं त्यांच्या भाषणातले आणि 2 मिनिट मला त्यांना जे काही सांगायचं होतं ते मी सांगितलं. त्या 2 मिनिटात मी त्यांना एवढंच सांगितलं की ही मुलं एवढं खेळ खेळतात, योगासनं चांगली करतात, त्यांना छत्रपती अवॉर्ड मिळत नाही. ही घटना मागच्या म्हणजे 2 वर्षापूर्वी 18 जुलैची, त्या दिवशी मी त्यांना तो विषय सांगितला आणि 20 जुलैला माझा वाढदिवस आहे म्हणून ती तारीख माझ्या पक्की लक्षात आहे, 20 जुलैला त्यांनी मला मेसेज टाकला की तुमचा प्रश्न विधान परिषदेमध्ये मांडला आणि त्यावेळेस आपल्या गोरेताई या सभापती होते, त्यांनीच अनुमोदन दिलं त्या प्रश्नाला, त्या सूचनेला, आणि तो प्रश्न मार्गी लागला. मागच्या वर्षी आणि या वर्षी योगासन खेळात खेळ खेळणाऱ्या प्रत्येकी 2-2 विद्यार्थ्यांना शिवछत्रपती अवॉर्ड मिळाले आणि संगमनेर तालुक्यातल्या वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना जे अवॉर्ड्स मिळालेले आहेत त्यांची सगळ्यांची मिळून रक्कम दादा 2 कोटी रुपयांच्या घरात आहे. योगासन खेळणाऱ्या मुलांना मिळालेले राज्य शासनाचे पुरस्कार पारितोषिकाच्या रूपात, केवळ 2 मिनिटात सांगितलेला प्रश्न आणि मुलांचा केवढा फायदा झाला त्याचा हा परिणाम आहे. आणि ही मुलं ऑलिम्पिक कमिटीच्या मीटिंगमध्ये बोलावली गेली, दिल्लीला ही मीटिंग होती, तिथे यांची योगासनं दाखवली गेली. संपूर्ण आशिया खंडातल्या वेगवेगळ्या देशातली लोक योगासन खेळ काय नेमकी भानगडे पाहायला तिथे आलेली आणि आपल्या संगमनेरच्या मुलांनी तिथे नेतृत्व केलं आणि त्यांची योगासनं पाहिल्यानंतर उपस्थित असणाऱ्या त्या सगळ्या देशांच्या प्रतिनिधींनी एकमुखानं अशा पद्धतीचा ठराव पारित केला की एशियन गेम्समध्ये पुढच्या वर्षी जपानमध्ये होणाऱ्या एशियन गेम्समध्ये योगासन खेळाचा डेमो म्हणून समावेश केला आणि सगळ्या दुनियेला दाखवा योगासन खेळ कसा खेळला जातो. आणि त्यानंतर त्याच्या पुढच्या एशियन गेम्समध्ये हा मेडल गेम म्हणून आणा आणि लोकांना मेडल्स द्या. त्यासाठी एशियन चॅम्पियनशिप दिल्लीला आयोजित केली गेली आणि भारत सरकारनं त्यासाठी मोठी रक्कम दिली आणि दिल्लीमध्ये आपल्या मुलांनी कर्तृत्व गाजवलं. संगमनेरच्या मुलांना त्या एशियन चॅम्पियनशिपमध्ये 10 मेडल्स मिळाली आणि ती मुलं आता पुढच्या वर्षी जपानमध्ये होणाऱ्या एशियन गेम्समध्ये डेमो दाखवायला जातील. खेळात एखादं मूल पुढे जायला लागतं आणि कशा पद्धतीनं संपूर्ण आसमंत गाजवतं त्याचा हा छोटासा एक ते उदाहरण सांगितलं. मग कोणी बॅडमिंटनमध्ये असेल, कोणी कबड्डीत असेल, कोणी खो खोत असेल, या मुलांना पुढे नेणं, त्यांची ती बुद्धिमत्ता जर लक्षात आली असेल की हा मुलगा खेळात उत्तम आहे, त्याला त्या गोष्टीत पुढे नेलं पाहिजे. आपल्या गावातला भालके नावाचा एक मुलगा आहे, तो झी मराठीच्या त्या छोटे उस्ताद नावाच्या रियालिटी शोमध्ये महाराष्ट्राचा रनरअप म्हणजे दुसरा क्रमांक त्याला महाराष्ट्राचा मिळाला आणि सर्वोत्तम गायक महाराष्ट्राचा बालगायक म्हणून त्याला सन्मान मिळाला. हे कसं घडतं? कारण त्याच्यातली जी सांगीतिक बुद्धिमत्ता होती ती त्याच्या आईवडिलांनी, शिक्षकांनी ओळखली आणि त्याला बरोबर पुढे नेलं आणि त्या मुलानं कर्तृत्व गाजवायला सुरुवात केली. अशा मुलांना 10वी 12वीला मार्क पडतात का? हा प्रश्न स्वाभाविकपणे पालकांच्या मनात येतो की तो मूल 4 तास 5 तास गाण्याची प्रॅक्टिस करतोय किंवा खेळाची प्रॅक्टिस करतोय, यांचं 10वी 12वीच्या मार्कांचं काय? यांना उत्तम कॉलेजमध्ये प्रवेश मिळेल का? तुम्हाला मी सांगू इच्छितो, ज्या मुलाला मनातलं काम करायची संधी मिळते तिथे त्याची एकाग्रता ज्या पद्धतीनं वाढत जाते त्या मुलांना होमवर्क करायची, घरी येऊन गृहपाठ करायची गरज राहत नाही. शाळेत जे शिकवलं जातं ते शिकवलेलं बरोबर तो आत्मसात करत जातो. आणि सगळी खेळाडू मुलं असतील किंवा ही गायक मुलं असतील, या मुलांना त्यांच्या 10वी 12वीला 85, 90, 95% वरच मार्क मिळतात असं आमच्या निदर्शनाला आलं. म्हणजे एक बुद्धिमत्ता जी त्या मुलामध्ये विराजमान आहे त्या बुद्धिमत्तेचा वापर करून इतर बुद्धिमत्ता देखील फुलवता येऊ शकतात. अशा पद्धतीचा हॉवर्ड गार्डनर नावाच्या त्या अमेरिकन शास्त्रज्ञानं सांगितलेला मल्टिपल इंटेलिजन्स थिअरी नावाचा जो सिद्धांत आहे तो सिद्धांत आपण प्रत्यक्षात घडताना पाहतो. आणि त्यामुळे ज्या वेळेस आपण या सगळ्या गुणवंतांचा सत्कार करणार आहोत त्या गुणवंतांमधले गुण त्यांच्या पालकांनी आणि शिक्षकांनी ओळखले आणि ते गुण त्यांनी विकसित करण्यासाठी प्रयत्न केले, म्हणून ही मुलं आज यशाच्या प्रांगणामध्ये चमकताना आपल्याला दिसत आहेत. या सगळ्या विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं, त्यांच्या शिक्षकांचं मी मनःपूर्वक कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि या सगळ्या मुलांकडे पाहून उरलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी त्यातून खूप मोठी प्रेरणा घ्यावी. आपल्या घराघरामध्ये जाऊन आपण या मुलांचं कौतुक घरातल्या मुलांना सांगावं आणि अशा पद्धतीचं कर्तृत्व गाजवण्याची त्या विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणा जागवावी अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो. मला या ठिकाणी बोलावलं आणि या मुलांनी खूप छान फुलं उधळून स्वागत केलं.
त्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.